नमस्कार. आंबा बागेच्या लागवडीच्या संदर्भात आज आपण एक छोटासा व्हिडिओ बघणार आहोत. आमची यावर्षी ही 2000 झाडांची लागवड आहे. आमचं जमीन जी आहे ती बघा, तुम्हाला दाखवतो. अशी हलकी जमीन आहे, साधारण मुरमाड प्रकारातली हलकी जमीन आहे, जी आंबाच नव्हे बहुतेक सगळ्याच फळबागांसाठी अशी हलकी जमीन जिथं पाण्याचा निचरा होतो आहे अशी जमीन योग्य मानली जाते. आपण ज्या दिशेने चाललो आहे ती दक्षिण दिशा आहे आणि इकडे उत्तर दक्षिण उत्तर लागवड आहे ही 14 फूट बाय 8 फूट अंतरावरती. 14-8 वगैरे का आमची या अगोदरची लागवड आहे ती 12-5 पण आहे, 12-7 पण आहे, 12-12 10 12-12 पण आहे. म्हणजे 2-4 प्रकारचे. इथं या दोन झाडाच्या मधलं अंतर 8 फूट ठेवलं आहे, कारण आम्ही बघा ना 5 फूट म्हणजे जवळजवळ निम्मं. दुसऱ्याच वर्षी हे अंतर कवर झाले मागं खाली 5 फुटाचं अंतर जे आहे ते. त्याच्यामुळं त्या आलेल्या अनुभवातून आता आम्ही जे अंतर आहे ते 8 फूट ठेवलं आहे. मी तुम्हाला म्हणल्याप्रमाणे ही साधारण 2-2.5 फूट उंचीची रोपं आहेत, पण कलमातून वाऱ्यामुळं आता पावसाच्या दिवसात वारा असतो, आडवी व्हायला लागल्यामुळं प्रत्येकाला वेळूच्या काठीचा आधार देऊन सुतळीच्या साह्यानं बांधले. फार काही सांगतात ज्याला खूप खर्च करायचा असतो किंवा कुठंतरी खूप पैसे आहेत आणि कुठं गुंतवायचे म्हणून शेती करतायत त्यांच्यासाठी. मग ह्या लाईनमध्ये जिथं आपण आता आंब्यात दिसतंय तुम्हाला लावलेला, तिथं चांगली चर खांदून घ्या JCBच्या साह्यानं, मग त्याच्यामध्ये माती काही काळी भरा, त्याच्यामध्ये काही काड्या पालापाचोळा शेणखत भरा टच्चून, आणि मग एकरी साधारण 5-5.5 लाख रुपये खर्च करून 1 एकर लागण करा असं काही तज्ज्ञांचं मत असतं. तुम्ही बघत असाल खाली ही इकडच्या बाजूला आंब्याची झाडं आहेत सगळे, साधारणतः 3-3.5 हजार. इथं कुठेही चर वगैरे काही घेतलेली नाही, सरळ सरळ अशीच लागण केली आहे. आणि आता याच्यामधून जी काही लागणारी खतं आहेत वगैरे ते आपण देणार आहोत. ड्रीप तर तुम्ही बघता इकडे इकडे शेततळ आहे मोठं, हे जवळजवळ 1 एकर 1.5 एकराचे दोन शेततळे आहेत. अशी साध्या सोप्या पद्धतीनं फक्त जिथं लावायचं तिथं अगोदर ड्रीप टाकून घ्या, एक दिवस पाणी द्या, पाऊस असला तर उत्तम. खोऱ्यानं जेवढा पिशवीचा आकार आहे जेवढ्या आकाराची पिशवी आहे खाली तेवढ्या आकाराचं खाली खोऱ्यानं खड्डा घ्या जिथं आपल्याला मार्किंग केलं आहे तिथं, आणि झाड लावून दोन्ही बाजूनं चारी बाजूनं असं पायानं दाबून घ्या, म्हणजे विषय संपला. असं साधी, इतकी साधी सरळ आंबा लागवडीची पद्धत आहे. पण काही काही लोक अवघडात शिरतात, खर्च वाढवून बसतात. आता हे अंतर जास्त आहे ठेवलं आहे, कारण आता बघताय तुम्ही बघा पहिलाच पाऊस झाला आहे तर एवढं मोठं गवत आहे. ह्याच्या लागण करायच्या अगोदर सगळं रोटरून घेतलेलं होतं, आता लगे गवत आलं आहे. हे तण नियंत्रणाचा प्रश्न मोठा होतो, म्हणून अंतर थोडं जास्त असले की ट्रॅक्टर मोकळ्या मनानं फिरतो, मध्ये रोटरता येते, कुळवता येतं, काही पण करता येते. आणि पुढंच म्हणजे आताच नाही, झाडं मोठी होईपर्यंत 7, 8, 10 वर्षाची, कधी किती वर्षानं आपल्या ह्याच्यात ट्रॅक्टर चालवायचा आहे. फवारण्या करताना आत्ता सुरुवातीच्या फवारण्या आपल्याला जरी करता आल्या नाही ते ट्रॅक्टरच्या सहाय्यानं, कारण झाडं छोटे असतात, त्याला मोजक्या नेमक्या ठिकाणी काही ठराविक फवारण्या असतात, त्या नाही करता आल्या तरी झाड जसं मोठं होईल तसं पुढं फवारणी करताना अडचण येते, कारण फांद्या वाढतात. त्यामुळं ह्या दोन ओळीतलं अंतर तरी कमीत कमी 13-14 फुटाच्या आत नकोच आहे. अशा पद्धतीनं ती लागण होणं अपेक्षित आहे. बऱ्याच वेळा अशी गेली तरी मग फुटपर्यंत पण आहे ते खाली. साधारण हे 2000 झाडाचा नवीन प्लॉट आहे. आता ह्याला काही काही जण सांगतात खाली हे घाला ते घाला, काही काही ह्या मुळ्या नाजूक असतात, घातलेल्या खतामुळेच काही वेळा त्याच्यावरती इफेक्ट होतो आणि झाड सुकायला लागतं. त्यामुळे हळूहळू ड्रीपमधून सोडा. आता सुरुवातीला ह्युमिक ॲसिड सोडा, 19-19 सोडा, थोड्या थोड्या प्रमाणामध्ये ड्रीपमधून ही खतं आपल्याला सोडता येतील आणि कमीत कमी खर्चात छान आंबा लागवड आपल्याला साधता येईल. बघा इथं प्रवासामध्ये काही रोपं शेंडे जे आहेत हे असे जळाले आहेत, काहीच हरकत नाही, काय होत नाही त्याला. जळाले जरी असले तर आता झाड सेट होतं. आणि साधारण हे आता 2.5-3 फुटाचं झाड आपल्या इथून कटच मारायचं आहे. एक 2-4 दिवस गेले की आपण ह्याला जरा सेट झालं की त्याला कट मारणारच आहोत, त्यामुळे तेवढा काही फरक पडणार नाही. काही झाडं बघा अशी जागा बदलल्यावर सुद्धा अशी वाळतात. आता ही म्हणजे बदलायला लागणार आपल्याला काही रोपं, तसा विषय आहे. बघूया काय काय होते. चिटकली तर चिटकली, अजून थोडं आणताना प्रवासात लांबून लागणीच्या काळात व्यवस्थित पाणी नाही मिळालं, एक रोपं आणून ठेवलं जागेवर तर सुद्धा हा प्रकार होऊ शकतो. त्याच्यामुळं बघूया काय काय होतंय.
आता सोडतो ह्याला पाणी. वरच्या ह्याला थोडं पाणी जास्त झालं आहे, आपण सोडू ह्याला पण पाणी. पहिले पाऊस जास्त झाले, अर्धा तास जरी ड्रीप चालवली ना की तर पहिल्या ओलीत ओल जाते आणि झाडाला हवं तेवढं पाणी मिळतं आहे. ओके, अजून काय आपले प्रश्न असतील, आपले काही सल्ले असतील तर जरूर विचारा. नवीन बागेच्या ज्याला लागण करायची त्यांच्यासाठी हा व्हिडिओ होता आणि जुनी ज्यांची आहे त्यांच्यासाठी की आम्हाला मार्गदर्शन करावं म्हणून त्यांच्यासाठी पण हा व्हिडिओ. काय वाटतंय सांगा. पुन्हा भेटू अजून छाटणीच्या वेळी, पहिली छाटणी कशी काय, खतं कशी कुठली टाकायची. तोपर्यंत नमस्कार, धन्यवाद.